लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने रेल्वे स्थानकात मॉक ड्रिल. युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मॉक ड्रिल. भारत व पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्हा प्रशासनातर्फे रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल घेण्यात आली. लातूर महसूल प्रशासन, लातूर पोलीस, लोहमार्ग पोलीस, लातूर एटीएस, बीडीएसएस पथक, जिल्हा आरोग्य विभाग, अग्निशमन दल यांनी संयुक्तपणे हे मॉक ड्रिल केलेली आहे. कोणत्याही दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी प्रसंगावधान राखून करावयाच्या कार्यपद्धतीची रंगीत तालीम घेण्यात आली. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्थानक येथे दोन दहशतवाद्यांनी प्रवाशांवर गोळीबार केला आहे, अशी माहिती नियंत्रण कक्षाला मिळताच लातूर जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा व इतर विभाग तातडीने घटनास्थळी पोहोचून दोनही दहशतवाद्यांना ताब्यात घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. तसेच सदर घटनेमध्ये जखमी नागरिकांना ताबडतोब उपचारासाठी हलवण्यात आले. तसेच बीडीडीएस आयकारच्या सहाय्याने सदर दहशतवाद्यांच्या ताब्यातील बॅगमध्ये स्फोटक पदार्थ ठेवल्याची शक्यता असल्याने तपासणी करण्यात आली. फॉरेन्सिक लॅब मार्फतीने घटनास्थळाचे भौतिक दुवे तपासण्यात आले. ट्रॅफिक अंमलदारांच्या मदतीने रस्त्यावरील गर्दी सुरळीत करण्यात आली. तसेच स्टेशनवरील झालेला गोंधळ मेगाफोनद्वारे सूचना देऊन नियंत्रणात आणण्यात आला. सदर मॉकड्रिल अनुषंगाने सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे कोणत्याही प्रकारचा हल्ला झाल्यास नागरिकांनी कशा प्रकारे वागावे, सुरक्षिततेच्या कोणकोणत्या योजनांचा अवलंब करावा, गोंधळून न जाता संयमाने परिस्थितीस कसे सामोरे जावे या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय अधिकारी रोहिणी नऱ्हे यांनी जमलेल्या लोकांना मार्गदर्शन केले. दक्षता जनतेच्या सुरक्षेची. सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये एखादी अप्रिय घटना घडत असताना शहरभर शांतता सुव्यवस्थेसाठी सर्वत्र मॉक ड्रिल मोहीम राबवण्यात येत आहे. एखाद्या गंभीर घटनेला सामोरे जाण्याच्या दृष्टीने घ्यावयाची खबरदारीचा सराव अशा मोहिमांमधून करण्यात येत असून प्रशासकीय यंत्रणा कितपत तत्पर आहे, यात काय उणिवा राहिल्या याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला गेला. दहशतवादी हल्ला झाल्यास पोलिसांनी व प्रशासनाने काय करावे, तसेच नागरिकांनी प्रसंगावधान राखून काय काळजी घ्यायला पाहिजे याबाबत सदर रंगीत तालीमद्वारे दर्शवण्यात आले आहे. तसेच नागरिकांना जागरूक राहून शहराच्या सुरक्षेच्या अनुषंगाने काहीही माहिती असल्यास नियंत्रण कक्ष लातूर फोन क्रमांक 02382242296 किंवा डायल 112 वर संपर्क करून कळवावे असं आवाहन लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले.
सदर रंगीत तालीम मॉक ड्रिल लातूर प्रशासनाच्या वतीने पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. यावेळी सर्व विभागाचे मिळून 43 अधिकारी, 240 पोलीस अंमलदार व कर्मचारी यांनी सदर मॉक ड्रिलमध्ये सहभाग घेतला. महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी रोहिणी नऱ्हे, मनपा प्रभारी आयुक्त देविदास जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत, लातूर तहसीलदार सौदागर तांदळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, गोपनीय शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्यासह पाचही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व अंमलदार, RCP platoon, QRT platoon यांसह लातूर जिल्हा पोलीस दल, लातूर महसूल विभाग, लातूर अग्निशामक दल, आरोग्य विभाग, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी कर्मचारी, रेल्वे पोलीस दलाचे GRP व RPF पथक, लातूर आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी व कर्मचारी, तसेच लातूर दहशतवादी विरोधी पथक, BDDS पथक, अंगुली मुद्रा विभाग उपस्थित होते. तर सदर रंगीत तालीम ही दिनांक 10/5/2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत घेण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.